लहान मुले असो किंवा तरुणांमध्ये मोबाईल आणि स्क्रीनचा वापर जास्त वाढला आहे, तर मग लहान मुले आणि तरुणांमध्ये सध्या डोळ्याच्या सर्वाधिक कोणत्या तक्रारी आढळत आहेत? आपण जेव्हा लेन्सेस वापरतो किंवा चष्मा वापरतो तर त्यामुळे डोळ्याचा नंबर कमी होण्यात फायदा होतो का?
पूर्वी मुलं बाहेर खेळायची, बागेत खेळायची, तर आता बाहेर खेळायला पण जास्त जागा नाही आणि सगळे बा टी व्हीवर खेळतायत, कोणी त्याच्या पॅडवर खेळतोय, कोणी मोबाईलवर खेळतोय.
हो. गेम्स खेळतात.
तर त्याच्या आणि वाचन पण खूप असतं, होमवर्क बरंचसं डिजिटल असतं, तर मायोपिया हा खूप वाढतोय.
डिजिटलच्या अतिवापरामुळे डिजिटल स्ट्रेन हा आजार सध्या निघाला आहे, तर मग तो नेमका कशामुळे होतो आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो?
तर आपण कोणी व्यायाम करून सारखं वजनच उचलून धरून राहिलं तर त्याचे हात हे दुखतीलच ना.
हो हो.
तर तसे आपले डोळे आणि कालांतराने आपलं डोकं जर सारखंच आपण या अंतरावरती काम करत राहिलो तर दुखतं, तर ते होणार नाही. जो ट्वेंटी ट्वेंटीचा रूल म्हणतो किंवा दर वीस मिनिटांनी तुम्ही ॲटलिस्ट वीस सेकंद ब्रेक घ्या आणि लांब वीस फूट बघा, तर twenty twenty six six is best vision, तर ती चांगली राहावी म्हणून तो रूल.
सध्याच्या डिजिटल युगात डोळ्यांच्या आरोग्याचं महत्त्व वाढलं आहे. बऱ्याचदा लोक घर बसल्या सोशल मीडियावर, यूट्यूबवर डोळ्यांची काळजी कशी घ्यावी यासंबंधीचे व्हिडिओ पाहत असतात. परंतु आज आपल्यासोबत याच क्षेत्रातील एक तज्ज्ञ आहेत, ज्यांच्याकडून आपल्याला डोळ्यांची काळजी कशी घ्यावी, डोळ्यांवर मोबाईलचा, लॅपटॉपचा काय परिणाम होतोय याबद्दलची माहिती देणार आहेत. आज आपल्यासोबत आहेत नेत्रतज्ञ परिक्षीत गोगटे.
नमस्कार.
तर सर, आमच्या Azad Marathi च्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर जसं मी सांगितलं की आपला आजचा विषय आहे डोळे, तर मग सर, डोळ्यांच्या ज्या समस्या असतात, जसे की डोळ्यांना खाज सुटणे, लाल होणे, डोळ्यांची जळजळ होणे, तर या समस्या कशामुळे उद्भवतात सर?
एक तर आजकाल डोळे कायमच वापरले जातात. पूर्वी जेव्हा आपण शेती करायचो किंवा काही, तर डोळ्याचा वापर व्हायचा पण इतका नाही. पण आजकाल मेसेज असतात, मोबाईल असतो, तो दर काही मिनिटाला काही सेकंदाला बघितला जातो. पूर्वी फक्त जे लिपिक होते ऑफिसमध्ये काम करायचे त्यांचं वाचन खूप होतं, हौशी वाचक होते. पण आजकाल सगळ्यांनाच ऑनलाईन राहायला लागतं, खूप जणांना ट्वेंटी फोर सेवन ऑनलाईन राहायला लागतं, तर त्यांचा लॅपटॉप, त्यांचा मोबाईलचा वापर हा खूपच होतो आणि डोळे कंटिन्युअसली ते असे ताणून बघत असतात, त्याच्यामुळे डोळे कोरडे पडतात, डोळे थकून जातात.
बरोबर. तर मग सर, जसं तुम्ही सांगितलं की डोळे कोरडे पडतात, थकून जातात, तर मग त्यावर आपण उपाय काय करू शकतो?
एक उपाय म्हणजे मोबाईल किंवा लॅपटॉप हा कमी बघणे. पण आता ज्याचा व्यवसायच तो आहे, ज्याला बारा चौदा तास त्याच्या समोरच बसायला लागतं, तर छोट्या छोट्या काळजी घेऊ शकतो. एक तर आपण जो ट्वेंटी ट्वेंटीचा रूल म्हणतो किंवा दर वीस मिनिटांनी तुम्ही ॲटलिस्ट वीस सेकंद ब्रेक घ्या आणि लांब वीस फूट बघा, तर twenty twenty six six is best vision, तर ती चांगली राहावी म्हणून तो रूल.
नाहीतर जो सलग दहा बारा तास काम करतो त्यांनी ॲटलिस्ट दर दीड तासाला मग एक दहा मिनिटं ब्रेक घ्यावा आणि त्या ब्रेकमध्ये डोळ्याचं काही काम करू नये. म्हणजे लोक ब्रेक घेतात पण कोण मग तेवढ्यात त्याचं व्हॉट्सॲप बघून घेतं, कोण ईमेल चेक करतं, कोण टी व्हीवर काय क्रिकेटचा स्कोर झालाय, नवीन बातमी काय आली आहे ती बघतं, कोणी पेपर चाळतं.
हं.
तर तो आपल्या मेंदूकरता हा ब्रेक आहे, तो आपल्या डोळ्याकरता हा ब्रेक नाही.
हं. अच्छा.
दुसरं, तुम्ही डोळे मध्ये मध्ये मिचकवा. दिसायला थोडं विचित्र दिसतं पण दोन्ही डोळे मिचकवतोय आपण, एक नाही.
हं.
तर you blink frequently, पाणी भरपूर प्या.
हं.
नाहीतर लोक कसं ते keep on staring and working, तर that makes the eyes go dry.
हं.
ते इतके त्याच्यात गुंग होऊन जातात, ते जे काही बघतायत. आता तुम्ही एवढे सगळे चॅनलवाले नवीन नवीन बातम्या, नवीन नवीन क्लिप्स सारख्या टाकत असतात, तर लोकांनाही त्याचं उत्सुकता असते, अरे हे काय, हे काय, तर ते सारखं बघणं होतं.
हो. हं. हं.
तर त्याच्याकरता मग ब्रेक घेणे, पाणी भरपूर पिणे, ब्लिंक करणे, तर ह्या सोपा उपाय.
हं. अच्छा. सर, आता तुमच्या बोलण्यात ट्वेंटी ट्वेंटीचा जो नियम आहे त्याचा उल्लेख आला, तर त्याबद्दल आमच्या दर्शकांना आणखी सविस्तर माहिती सांगा.
तर जर सलग तुम्ही बघत असाल तर दर वीस मिनिटांनी एक वीस सेकंद, तसं तर एक मिनिटभर एक ब्रेक घ्या.
हं.
आणि इथंच सारखं बघितल्यापेक्षा, कारण की मग आपल्या मसल सारख्या म्हणजे कायम काम करतायत आणि त्या लॉक इन होऊन जातात, अकोमोडेटिव्ह स्पाझम होतं, डोळे दुखू शकतात, नंतर डोकं दुखू शकतं.
हं.
तर मध्येच लांब बघा. म्हणजे पूर्वी आपण शाळेत असताना खिडकीच्या बाहेर बघू नये असं आपले शिक्षक म्हणायचे, पण आम्ही म्हणतो की आता तुम्ही बाहेर बघा, दूर बघा, बाल्कनीतनं दूर बघा.
हं.
तर लांब बघितलं तर आपलं अकोमोडेशन रिलॅक्स होतं. आणि हे तुम्ही एक मध्ये वीस सेकंद तरी करा आणि ट्वेंटी फीट बियॉन्ड म्हणजे वीस फुटाच्या पलीकडे बघितलं तर मग आपलं अकोमोडेशन, आपले जे डोळ्यातले स्नायू आहेत ते पूर्णपणे रिलॅक्स होऊन जातात.
हं. अच्छा.
तर जसं आपण कोणी व्यायाम करून सारखं वजनच उचलून धरून राहिलं तर त्याचे हात हे दुखतीलच ना, तर तसे आपले डोळे आणि कालांतराने आपलं डोकं जर सारखंच आपण या अंतरावरती काम करत राहिलो तर दुखतं, तर ते होणार नाही.
हो, हो. हं. अच्छा. अ, सर, अ, यापूर्वी कसं होतं की काला वयानुसार वय वाढत गेलं की मग डोळ्यांच्या समस्या यायच्या, परंतु आता लहान मुले असो किंवा तरुणांमध्ये मोबाईल आणि अ, स्क्रीनचा वापर जास्त वाढला आहे. तर मग लहान मुले आणि तरुणांमध्ये सध्या डोळ्याच्या सर्वाधिक कोणत्या तक्रारी आढळत आहेत?
एक तर आजकाल दृष्टीदोष, ज्याला आपण रिफ्रॅक्टिव्ह एरर म्हणतो, मायोपिया, म्हणजे लांबचं दिसत नाही आणि मग मायनस लेन्स लावले की दिसायला लागतं. तर हा दृष्टीदोष हा आता खूपच प्रमाणात वाढीस लागलाय. तर त्याच्याकरता आपण सगळे जवळच बघतो.
हं.
पूर्वी मुलं बाहेर खेळायची, बागेत खेळायची, तर आता बाहेर खेळायला पण जास्त जागा नाही आणि सगळे बा टी व्हीवर खेळतायत, कोणी त्याच्या पॅडवर खेळतोय, कोणी मोबाईलवर खेळतोय.
हो. हं. गेम्स खेळतात.
तर त्याच्या आणि वाचन पण खूप असतं, होमवर्क बरंचसं डिजिटल असतं.
हं.
तर मायोपिया हा खूप वाढतोय.
ओके.
तर दृष्टीदोष पूर्वी शंभरात एखाद्या मुलाला आपण आपल्या शाळेत पूर्वी चष्मे ढापण्या म्हणायचो, तर आता शंभरामधली दहा मुलं तशी झाली आहेत.
बरोबर आहे.
आणि पूर्वी हे अगदी जे उच्च किंवा मध्यमवर्गीयातली मुलं असायची त्यांच्यामध्ये असायचं. पण आता हे सगळ्या स्तरांमध्ये दिसायला लागतंय, कारण की मोबाईलचा वापर किंवा जवळचं वाचन हे आता सगळ्याच लोकांमध्ये आहे आणि पूर्वी सात आठ वर्षानंतर दिसायचं, आता तर अक्षरशः तीन आणि चार वर्षांच्या मुलांमध्ये पण दिसतो.
हं. चष्म्याचं प्रमाण आहे, बरोबर. अ, जस सर, जसं आता तुम्ही सांगितलं की अ, मोबाईलच्या वापरामुळे लहान मुलांना, तरुणांना कमी वयातच डोळ्याचे आजार होतात. तर अ, मोबाईलचा अतिवापर केला अ, तर मग त्यामुळे लहान मुलांच्या डोळ्याच्या विकासावर कसा परिणाम होतोय?
एक तर मोबाईलचा अतिवापर केला तर डोळेच काय, मेंदूच्या विकासावर पण परिणाम होईल सायकोलॉजिकली, because तुम्हाला कुठलीही तुम्ही डिजिटल हे बघितलं तर it feed so many things in your senses, your ears, your eyes, everything.
okay. हं. हं, हं. हं.
You don't get time to think and to understand की जे आपण बघतोय त्याच्यातलं किती चांगलं आहे, किती वाईट आहे, किती खरं आहे, किती खोटं आहे.
हं. बरोबर.
आपण पूर्ण त्याच्यामध्ये वाहून जातो. सो ते एक म्हणून वाईट.
हो. हं.
आणि डोळ्याचं वाईट अगेन अकोमोडेशन, सारखे तुमचे स्नायू फोकस्ड राहतात म्हणून. आणि दुसरं, डोळे कोरडे पडतात, ड्राय आईज. तर accommodative spasm, accommodative fatigue, dry eye is very common when we use mobile for a long time.
हं. हं. Okay. A, sir, मग लहान मुलांना मोबाईल स्क्रीनचा, लॅपटॉप स्क्रीनचा त्रास होऊ नये म्हणून आई-वडील त्यांना ब्लू लाईटचे अ, चष्मे अ, वापरण्यास सांगतात. तर मग त्याचा खरंच फायदा होतो का?
त्याचा थोडाफार उपयोग होतो, पण मेन म्हणजे त्यांनी मुळातच कमी बघावा किंवा आई वडिलांना आता ज्यांचं शाळेचं काम आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आता मुलं इन्स्टा आहे, म्हणजे त्यांचं सोशलायझिंग सुद्धा मोबाईलवरनं होतं.
हं.
सो त्याच्यावर काहीतरी तर थोडी मर्यादा टाकणं हे गरजेचं आहे पालकांना. मुलांना पण आउटडोअर ॲक्टिव्हिटी, बाहेरचे खेळ, पर्सनल इंटरॅक्शनमध्ये गुंतवणं महत्त्वाचं आहे. आणि हो, अगदी ज्याला चष्म्याचा नंबर आहे त्याला तर चष्मा वापरायलाच लागणार, त्याच्यातनं काही सुटका नाही.
बरोबर. अ, डिजिटलच्या अतिवापरामुळे डिजिटल स्ट्रेन हा आजार सध्या निघाला आहे. तर मग तो नेमका कशामुळे होतो आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो?
तर डिजिटल स्ट्रेनमध्ये दोन आहेत. एक, स्नायू सारखे आपले फोकस राहतात म्हणून आपले स्नायू थकतात, तर ज्याला आपण अकोमोडेटिव्ह फटीग म्हणतो, आणि त्याच्यामुळे डोळे दुखतात आणि कधी नंतर डोकं पण दुखतं, हा एक भाग. आणि दुसरं, आपण we keep on constantly staring and working, असे मध्ये मध्ये पापण्या पण डोळे मिचकवले जात नाही, त्यांनी डोळे कोरडे पडतात.
हं.
आणि दुर्दैवाने आपण ज्या शहरात राहतो, आपण नेहमी म्हणतो की पुण्याची हवा ही खूप छान आहे, कारण की ती कोरडी हवा आहे, ती दमट नाही आहे. पण त्याच्यामुळे सगळ्या allergic conditions, dry eye, dry skin हे पुण्यामध्ये खूपच कॉमन आहे. त्यातल्या त्यात हा आत्ताचा जो आपला सीझन आहे, मार्च, एप्रिल, मे, त्याच्यात तर अजून जास्त हा कोरडेपणा जाणवतो. तर सारखं पाणी पिणे, भरपूर लिक्विड्स घेणे, पाणी आहे, ताक, सरबत, डाळ, कुठले पण लिक्विडचं प्रमाण वाढवणं, तर हे पण खूप महत्त्वाचं आहे.
सर, डोळ्यांना आराम मिळावा म्हणून बऱ्याचदा सोशल मीडियावर व्यायाम करावेत, हे योगासन करावेत असं सांगितलं जातं. तर मग त्याने खरंच फायदा होतो का? आणि मग होत असेल तर मग कोणत्या प्रकारचे व्यायाम किंवा योगासने करावीत?
व्यायामाने आणि योगासनाने नक्कीच फायदा होतो. डोळ्यालाच नाही, पूर्ण शरीराला फायदा होतो, मेंदूला फायदा होतो. We feel कामर. तसं डोळ्याकरता त्राटक आहे की तुम्ही एक पणती ठेवली किंवा तुपाची वात ठेवली आणि त्याच्याकडे निरंतर बघत राहिलं तर त्यांनी कन्सन्ट्रेट करायला उपयोग होतो. तर योगासनं नक्कीच चांगली. पण असं डोळ्याचं म्हणून वेगळं योग असं नाही आहे कुठलं.
अच्छा, मग ते मी पाहिलेच सोशल मीडियावर, म्हणजे असा अंगठा घेऊन त्याच्याकडे फोकस करणं, लेफ्ट I.
हो, हे सारखं म्हणजे ऑक्युलर प्रत्येक जे नऊ डिरेक्शन्स आहेत त्या नऊ डिरेक्शन्समध्ये डोळे फिरवणं, तर यालाही तेच आहे की एका ठिकाणी सारखं न बघणं, तर त्याचाच हे आहे.
अच्छा सर, आता उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे उष्णतेमुळे डोळ्यांनाही त्रास होतो. तर मग उन्हाळ्यात डोळ्यांसाठी म्हणजे विशेष कोणती काळजी घ्यावी?
एक तर आपल्या बॉडीला हायड्रेशन हे चांगलं ठेवावं, पाणी आणि पाण्याच्या सारख्या गोष्टी या भरपूर प्याव्या. आणि ज्यांना खूपच डिजिटल युनिट समोर काम करायला लागतं, निरंतर आठ दहा पंधरा तास काम करायला लागतं, तर त्यांना टिअर सबस्टिट्यूट मिळतात. जसं आपण थंडीमध्ये बाहेर जातो तर आपण एक मॉइश्चरायझर लावतो, कोणी व्हॅसलिन लावतं, निव्हिया लावतं, तर तसंच हे टिअर ड्रॉप्स, आर्टिफिशियल टिअर्स म्हणतात, carboxy methyl cellulose C M C किंवा सोडियम हायलोरॉनेट, तर जवळजवळ त्याचे पन्नास साठ ब्रँड नेम आहेत, तर त्याच्यातले कुठले पण मग आपण वापरावे.
ओके. सर, डोळ्यांसाठी चष्म्याबरोबरच लेन्सेस पण वापरले जातात, तर त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
कॉन्टॅक्ट लेन्स तर चांगलं ऑप्शन आहे. अगदी आठवी नववीपासून मुलं लेन्सेस लावू शकतात. फक्त मग ते रोज सकाळी लेन्स लावायची आणि संध्याकाळी काढायची, आणि लावताना आणि काढताना त्याला नीट स्वच्छ करून ठेवायला लागते, कारण की ती आपल्या कॉर्नियावर शेवटी चिपकून राहिलेली असते. पण contact lens are a very good option as an alternative to specs. Contact लेन्सेसमध्ये distance depth judgement चांगलं राहतं. आणि काही काही गोष्टी आहेत, कोणी जिमनास्ट आहे, कोणी क्रिकेटर आहे, कोणी फुटबॉलर आहे, कोणी डान्सर आहे, तर त्यांना चष्मा लावून त्यांचं काम करणं तितकंच नाही वाटत, तर तेव्हा कॉन्टॅक्ट लेन्स नक्की खूप उप- उपयोगी पडतात.
बरोबर.
फक्त त्यांची हायजीन ठेवणं खूप महत्त्वाचं.
ओके. मग आपण जेव्हा लेन्सेस वापरतो किंवा चष्मा वापरतो तर त्यामुळे डोळ्याचा नंबर कमी होण्यात फायदा होतो का?
नाही नाही कसं आहे, आपण चष्मा लोकांना वापरायला सांगतो की तुम्हाला स्पष्ट दिसावं. आता कुठली छोटे मूल असेल तर त्याला सांगणं किंवा त्याच्या आईला सांगणं की बा चष्मा लावलाच पाहिजे. तर एक खूप डॉक्टर सांगतात चष्मा लावला की नंबर नाही वाढणार, तर असं नसतं.
हं.
नाही तर मग सगळे चष्मा लावणारे काही दिवसांनी त्यांचे चष्मे गेले असते. पण चष्मा लावलं तर त्यांना स्पष्ट दिसतं, विशेषतः नंबर जर पॉईंट फाईव्हहून जास्त असेल तर.
ओके.
अगदी छोटा नंबर असेल तर गरज नाही.
तर सर, आता आपण ज्या विषयावर बोललो त्याला जोडून एक प्रश्न होता माझा समोरचा की तुम्ही सांगितलं चष्म्यामुळे फक्त आपल्याला व्यवस्थित दिसायला मदत होते, पण मग डोळ्याचा नंबर कमी करण्यासाठी काहीच उपाय नाहीये का?
आहे ना मॅडम, डोळ्याचा नंबर कमी करायला एक तर तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स लावू शकता, म्हणजे जे चष्म्याने दिसतं ते लेन्सने दिसेल.
हं.
नाही तर मग लेसिक आहे, स्माईल आहे, पी आर के आहेत, खूप प्रकारच्या सर्जरी आहेत ज्याने आपण चष्म्याचा नंबर पूर्णपणे घालू शकतो. I C L नावाचा आहे, अगदी म्हणजे आमच्या दवाखान्यात मायनस सव्वीस पर्यंत आम्ही नंबर झिरो केलेला आहे. पण हे सगळे कुठलेही मूल, कुठली व्यक्ती एक वीस एकवीस वर्षाची झाल्यावर त्याच्या कमी वयांमध्ये आपण करत नाही, कारण की तोपर्यंत नंबर बदलू शकतो.
हं.
पण हो, अगदी नंबर पूर्ण घालवता येतो,
म्हणजे थोडक्यात आपल्याला चष्मा पूर्णपणे हटवता येऊ शकतो.
हटवता येऊ शकतो.
बर.
पण चष्मा आता जरी हटवला तरी चाळीस पंचेचाळीस नंतर परत वाचायचा चाळीशीचा हा येतोच, म्हणजे सगळ्यांना
लागणारच. <chuckles> बरोबर बरोबर. सर, हल्ली मुलींमध्ये मेकअपची खूप क्रेज आहे, तर डोळ्यांसाठी मुली काजळ वापरतात, आयलायनर वापरतात, तर त्यामुळे डोळ्यांना काही त्रास होऊ शकतो का?
होऊ शकतो जर ते नीट नसेल तर. ते लावताना बोट हात स्वच्छ असले पाहिजे. जे काही आपण आयलायनर काजळ लावलंय ते काही तासांनी धुवून ठेवलं पाहिजे. लोक कसं ते ठेवूनच झोपून जातात किंवा मग रात्री उशिरापर्यंत असतं, मग ते कोण घेणार, तर ते बरोबर नाही.
हां हां.
आणि खूपदा कसं आहे, दोन हजार पंधरामध्ये आणलेलं लायनर आहे ते दोन हजार पंचवीस पर्यंत वापरणं चालू आहे, तर ते बरोबर नाही ना. आपली जे आपल्या शरीराच्या जवळ जातं तर तेच ते नीट आहे की नाही हे बघणं तर आपलं कर्तव्य आहे. मग
बरोबर. आणि डोळे तर सर्वात नाजूक असतात, त्यामुळे काळजी घ्यावीच. सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की बऱ्याचदा डोळ्याच्या वरचा जो भुवईचा भाग असतो किंवा मग काही जणांना अर्धवट डोकेदुखीचा त्रास होतो, तर मग त्यामागे काय कारण असतं सर? ते डोळ्याशी संबंधित असतं का?
कधी कधी डोळ्याशी संबंधित असतं. छोटा तिरळेपणा आहे, छोटा चष्म्याचा नंबर आहे जो आपण नीट करेक्ट नाही केलाय, तर त्यामुळे डोळे सारखे फोकस करून स्ट्रेनमध्ये येत आहेत, ते एक कारण आहे. पण दुसरं कारण आजकालच्या तरुणांमध्ये आहे की त्यांना झोपच मिळत नाही. म्हणजे जी सात तास सलग झोप हवी ती झोपच आता म्हणजे इतकं जगात बघण्यासारखं झालेलं आहे की ते त्या नादामध्ये ती झोपच होत नाही आणि त्याच्यामुळे लॅक ऑफ स्लीप त्याचं पण एक आज एपिडेमिकच आहे तसं, आणि त्याच्यामुळे पण खूप डोकेदुखी, डोळेदुखी आहे.
हं. हं.
रोज साडेसहा सात तास नुसतं झोपलं जरी रेग्युलर तरी त्यातले बरेचशा लोकांचे प्रॉब्लेम्स जातील.
हां. तर डॉक्टर परिक्षीत गोगटे यांनी आपल्याला अ, डोळ्याची काळजी कशी घ्यावी, मोबाईल आणि लॅपटॉपच्या स्क्रीनमुळे डोळ्यांवर त्याचा कसा परिणाम होतोय याबद्दलची खूप अ, चांगली माहिती दिली आहे. तर अ, अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आझाद मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.